Sindhudurga जिल्ह्यामधील सर्व मतपेट्या सुद्धा स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.
Sindhudurga जिल्ह्यातल्या तिन्ही विधानसभा मतदारसंघातील काल प्रक्रिया जी आहे ती पूर्णपणे झालेली आहे. त्यानंतर त्या ज्या मतपेट्या आहेत त्या माझ्या पाठीमागच्या कणकवली कॉलेज कणकवली इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. Sindhudurgaतील तीन विधानसभेच्या जागेंसाठी सरासरी 71.11% मतदान झाले. याची शनिवारी मतमोजणी होऊन निकाल जाहीर होईल. Sindhudurga जिल्ह्यातील सर्व मतपेटी या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आल्या असून यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. स्थानिक पोलीस, गोवा पोलीस, सशस्त्र सीमा बल अशी तीन पोलीस दल यांच्या नजरकैदेत मतपेट्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. माझ्या पाठीमागची ही जी दृश्य दाखवतो हे सुरक्षा कवच आहे. याच ठिकाणी मात्र मतपेट्या ठेवलेल्या आहेत आणि यानंतर मतमोजणी झाल्यानंतर हा मात्र काही वेळातच निकाल आपल्यासमोर येईल. कॅमेरा पर्सन सौरभसह गुरुप्रसाद दळवी, NDTV Marathi, Sindhudurg.